दोन आहे सर.
याला म्हणे तुला काय माहिती, दुसऱ्या पोरांच्या
आता मला अननोन पहिले जेव्हा तू काय रे म्हणे, कोणाला भेटू लागला, काय भेटू लागला? म्हणलं काय आलं, कोण आहे म्हणलं तू, मला सांग म्हणलं, कुठं राहतो, काय राहतो ते सांग म्हणलं मला.
नाही ना, आम्हाला आता सांगू राहिला.
नहीं ना, वो मतलब ये इनको टेंशन ना, इसने मैंने सब डिलीट कर दिया था तभी के टाइम. पप्पा मेरे फोन देखते थे ना तो.
त्याला टेन्शन.
हाँ, तो उनको टेंशन नहीं देना था तो सब डिलीट कर दिया था, क्योंकि अभी बात की बात ये कोई बोल के जाता, ये सब ये लोग जड़े लोग बोल के जाने वाले.
आम्ही गोरगरीब लोक मेहमान आहे.
मराठीत बोला, मराठीत सोपं विचार मराठीत बोला, मराठीत.
पाहुणे आम्ही आता आज आहे उद्या नाही. आम्ही कारवाई झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी जाणार. ते ते बच्चे राहणार, त्यांचं कोण हे करणार आहे? ते राहून राहून हे त्यांना हे करते.
यांना दुकान सांगितलं.
काय करणार? आता या असं झालं त्याच्यानंतर बी तकलीफ देऊ राहिले ते. कसं सांगा तुम्ही.
त्यांना काही गांभीर्य नाही, काहीच गांभीर्य नाही त्यांना.
काम सुद्धा नाही करू दिलं.
सर तो खेळत होता त्या
तुम्ही आता बोलले ना आमच्या सोबत, आता तुम्हाला आम्ही इथपर्यंत वाटे लावायला आलो ना, तर ते लगेच ते सुरुवात करू राहिले आमच्या सोबत.
अर्धा तासात परत धमकी देणार, शिवी देणार.
इतकी तकलीफ देऊ राहिले आम्हाला हे लोक.
मग बाहेर कोण आहे आता?
आता आम्ही कुठं जायचं?
मध्ये गेले ना, बाहेर कोण आहे?
बाय माणसं सांगा तुम्ही, बाय माणसं आम्ही कुठं जायचं?
मतलब अपने शहर के अंदर ऐसा थोड़ी है.
सर, काय सांगाल, दिवसा डोळ्या असे खून होत आहे, कोणत्या दिशेकडे चाललं?
म्हणजे खूप निंदनीय हे आहे जे प्रकार हे घडलेला आहे N6मध्ये आणि एका माणसाचा कशा प्रकारे रस्त्यावर त्याची हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर हे जे गुंड लोक आहे यांनी काही महिलांना आता पोलिसांच्या समोर अशा प्रकारच्या दादागिरी करत असेल तर कुठेतरी मला असं वाटतं की यांना संरक्षण देणारे कोण आहे?
का त्यांना पोलिसांची धाक नाही आहे? ते कोण पोलीसवाला आहे की ज्यांनी या माणसाला उत्तर दिलं होतं हा की तू कशाला घाबरतो, हा एकाला भोसकून ये, नंतर आमच्याकडे तक्रार द्यायला या. म्हणजे पोलिसांनी असा प्रकारचं उत्तर देणार असेल तर पोलिसांची गरज काय आहे? पोलिसांनी आम्हाला सांगावं की नाही, त्यांनी हे केलेलं आहे, तुम्ही तसं करा रस्त्यावर, आम्ही आपल्या पोलीस स्टेशनमध्ये बसू. आम्ही पोलिसांकडे हे मागणी केलेली आहे की जे जे दोषी असेल, कोणीही असू द्या, कितीही राजनैतिक संरक्षण त्यांना असू द्या, आणि पोलिसांचाही जे निष्काळजीपणा होता, इतके सारे तक्रार देऊन सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही आहे, मग कशाला लोक पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे? की तक्रार देऊन सुद्धा काही पोलीसवाले करत नसेल तर कुठेतरी पोलीसवाल्यावरही हे कारवाई व्हायला पाहिजे की ज्यांच्यामुळे हे हत्या करणारे लोक जे आहे ना, ते फक्त जे मारणारे होते ते नाही आहे, त्यांच्यामध्ये जे पोलीसवाल्यांचाही जे निष्काळजीपणा आहे तेही याच्यामध्ये दोषी आहे. आणि सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटतं की या एरियामध्ये इतके सारे लोक असून सुद्धा बघ्याची भूमिका घेणारे जे लोक आहे, एक युवा आपल्या बापाला स्कूटरवर घेऊन जात आहे आणि कोणीही त्याला मदत करायला तयार नाही आहे. म्हणजे माणुसकी कुठे गेलेली आहे?
सर, पालकमंत्र्याचा दौरा आत्ता भेटून गेले, त्यांच्या समोरच त्यांच्या समोरच त्यांच्या नातेवाईकाला मारहाण झाली.
काय हे मला याच्यामध्ये काही राजनीती याच्यामध्ये मला राजनीती करायची नाही आहे, पण हे गुंडागिर्दी करणारे लोक कुठेतरी त्यांना वाटतं की माझा मायबाप बसलेला आहे सरकारमध्ये. माझी मागणी हे आहे की या केसला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवा, 6 महिन्यामध्ये याचा निकाल काढा, नाहीतर आपली न्यायप्रणाली ही कशी आहे आम्हाला माहीत आहे. काही महिन्यानंतर बेलवर वरून सुटणार, ते पुन्हा येऊन दादागिरी करणार. आणि आपल्याला हे पण वाटत नाही, इतकं मोठा सण आपल्या येत आहे, गणपती बाप्पाचा सण येणार आहे, आज त्यांच्या घरामध्ये काय हाल आहे, या एरियामध्ये काय हाल आहे, कशा प्रकारे आपण सण साजरा करणार की एका युवाचा अशा प्रकारे मृत्यू होतो आणि मृत्यू झाल्यानंतर पोलीसही आपली 3-3 गाड्या घेऊन येतात. आता तुम्ही सेक्युरिटी देऊन काय करणार आहे आणि किती दिवस देणार आहे तुम्ही सेक्युरिटी? आम्ही स्पष्टपणे सांगतो, या घरावर किंवा त्यांच्या लोकांवर काहीही झाला तर त्याची सगळी जबाबदारी या पोलिसांची असणार आहे आणि पोलिसांनी कठोर कारवाई केली नाही तर इतका भव्य मोर्चा आम्ही पोलीस कमिशनर ऑफिसपर्यंत घेऊन जाणार आहे, सगळे लोकांना सोबत घेऊन जाणार.
सर, तुमच्या येण्याच्या अगोदर एकच महिला पोलीस कर्मचारी होती, तुम्ही आले म्हणून एवढे बंदोबस्त लावलेला आहे.
मला नाही वाटतं की माझ्यासाठी आलेले आहे, ते पालकमंत्री आले असेल की त्यांच्यासाठी. आता काय आहे की जे मरणारा होतं ते गेलं, ते परत येणार नाही. आता दोबारा अशा प्रकारची घटना होऊ नये किंवा पोलिसांनी जे प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे, जे अपेक्षा आहे आमची, त्या प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं असतं तर नक्की आज ही घटना घडली नसती, आम्हाला असं वाटतं.
चालेल.